शहापूर शहरातील श्री क्षेत्र गंगा देवस्थान येथे दुपारी बारा वाजता महादेवाच्या दर्शनासाठी भाविकांची अलोट गर्दी झाली होती. महाशिवरात्री निमित्त तालुक्यातील व पंचक्रोशीतील भाविक हजारोंच्या संख्येने दर्शनासाठी उपस्थिती लावतात. मंदिर व्यवस्थापन मंडळाच्या वतीने दर्शन घेणाऱ्या भाविकांची काळजी घेत पाणी व नाश्त्याची देखील व्यवस्था करण्यात आली होती. सोहम फाउंडेशन उल्हासनगर यांच्या माध्यमातून S G S company private limited यांच्या सी एस आर निधीतून व सुधीर भाऊ निचिते फाउंडेशन यांच्या प्रयत्नांनी व शहापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सहकार्याने शहापूर कृषी उत्पन्न बाजार समिती कार्यालय येथे पिण्यासाठी शुद्ध पाण्याचे जलयंत्र वॉटर फिल्टर बसवण्यात आले असून याचे उद्घाटन फीत कापून श्रीफळ वाढून करण्यात आले. पटेल आर मार्ट व सावंत ग्रुप ऑफ कंपनीच्या वतीने महाशिवरात्रीनिमित्त श्री क्षेत्र गंगा देवस्थान येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही भाविक भक्तांसाठी उपवासाची खिचडी वाटप करण्यात आली. श्री क्षेत्र गंगा देवस्थान येथे महाशिवरात्रीनिमित्त हजारोंच्या संख्येने भाविक दर्शनासाठी उपस्थित असतात. पटेल मार्ट कर्मचाऱ्यांनी या खिचडी वाटप कार्यक्रमाचे नियोजन व्यवस्थितरित्या पार पाडले. शहापूर कांबारे पॉवर हाऊस जवळ असलेल्या जंगलात लागला वणवा. या वणव्यात मोठ्या प्रमाणात नैसर्गिक साधनसंपत्ती जळून नष्ट झाल्याची माहिती समोर येत आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. वणवा लागल्याचे कारण अद्याप समजू शकले नाही. मात्र वणवा स्थानिक नागरिकांच्या मदतीने विझवण्यात आला आहे. तालुक्यात अनेक ठिकाणी वणवा लागण्याच्या घटना वारंवार घडत आहेत.